स्त्री शक्ती फाउंडेशन पुणे च्या वतीने जागतिक महिला दिनाचे व स्त्री शक्ती फाउंडेशनच्या वर्धापन दिनाचे आयोजन करून वेळोवेळी आध्यात्मिक गजानन बाल संस्कार केंद्रातर्फे आयोजित केलेल्या राज्यस्तरीय ऑनलाईन स्पर्धेतील विजेत्यांना केले सन्मानित. स्त्री शक्ती फाउंडेशनच्या बक्षीस वितरण सोहळ्यास उत्स्फूर्त प्रतिसाद. जागतिक महिला दिन स्त्री शक्ती फाउंडेशन वर्धापन दिनी बक्षीस वितरण सोहळ्यात मुख्य अतिथी म्हणून विधान परिषदेच्या आमदार सौ उमाताई गिरीश खापरे व पिंपरी चिंचवडच्या माजी नगरसेविका सौ योगिताताई नागरगोजे यांचे प्रमुख उपस्थितीत कार्यक्रम झाला संपन्न. कार्यक्रमाच्या आयोजक सौ अर्चनाताई सोनार, योग गुरु, संस्थापक अध्यक्ष स्त्री शक्ती फाउंडेशन, महाराष्ट्र महिला प्रदेश अध्यक्ष ABSS VSS व आशिष बागुल यांचे संपूर्ण महाराष्ट्रभर केले जात आहे कौतुक. जय नरहरी, जय श्री गजानन. मी सौ नयना नारखेडे ऋग्वेद सुवर्ण वार्तावर स्वागत करीत आहे. पुणे येथील स्त्री शक्ती फाउंडेशनच्या वतीने पिंपरी चिंचवड येथे आयोजित केलेल्या जागतिक महिला दिवस व वर्धापन दिनी सोहळ्याचे औचित्य साधून राज्यस्तरीय बक्षीस वितरण सोहळ्यास उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला असून या सोहळ्यात आयोजिका सौ अर्चनाताई सोनार यांच्या कार्याचा गौरव करण्यात येऊन मान्यवरांनी त्यांचे आपल्या मनोगतामधून कौतुक केले. स्त्री शक्ती फाउंडेशन पुणे संचलित आध्यात्मिक गजानन बाल संस्कार केंद्र, फ्रेंड्स योगा ग्रुप, ज्ञानाई महिला भजनी मंडळ, आई विंध्यवासिनी महिला भजनी मंडळ, कार्यकारी महिला समितीच्या वतीने विविध सामाजिक कार्यक्रमांचे आयोजन होत असते. त्यामध्ये प्रामुख्याने विनामूल्य योग शिक्षण, महिला आरोग्य शिबिर, सांस्कृतिक शिबिर, आध्यात्मिक शिबिर, योग शिबिर, लहान मुले व महिलांसाठी उन्हाळी शिबिर आदी कार्यक्रमांचे आयोजन होत असते. तसेच संपूर्ण महाराष्ट्रात विषयानुसार विविध विषयानुसार ऑनलाईन राज्यस्तरीय स्पर्धेचे आयोजन करण्यात येते व त्यास उत्स्फूर्त प्रतिसाद मिळतो. याशिवाय विविध चर्चासत्र, परिसंवाद, मार्गदर्शनपर कार्यक्रमांचे आयोजन करण्यात येते. अशा प्रकारे संस्थेच्या कार्याचा आढावा संस्थापक अध्यक्षा सौ अर्चना ईश्वर सोनार यांनी या सोहळ्यात प्रास्ताविक माहितीमधून व्यक्त केला. या संस्थेच्या वतीने राज्यस्तरीय चित्रकला स्पर्धा, रामरक्षा स्तोत्र स्पर्धा, ग्रुप गरबा, दांडिया स्पर्धा, छत्रपती शिवाजी महाराजांवर पोवाडा व भारूड स्पर्धा, संगीत गायन स्पर्धा आदी स्पर्धांचे राज्यस्तरीय आयोजन करण्यात आले होते. यामध्ये अनुक्रमे प्रथम, द्वितीय, तृतीय व उत्तेजनार्थ पारितोषिकांची निवड करण्यात आली व त्यानुसार मान्यवरांच्या हस्ते विजेत्या स्पर्धकांना बक्षीस वितरण करण्यात आले.
महिला सशक्तीकरण आणि त्यांच्या अमूल्य योगदानाचा गौरव करण्याच्या उद्देशाने स्त्री शक्ती फाउंडेशनच्या संयुक्त विद्यमाने जागतिक महिला दिनाच्या पर्वकाळात राज्यस्तरीय स्पर्धेचा बक्षीस वितरण सोहळा कम्युनिटी हॉल, शिवाजी पार्क, पिंपरी चिंचवड येथे आयोजित करण्यात आला होता. या सोहळ्यास विधान परिषदेच्या आमदार सौ उमाताई गिरीश खापरे यांची प्रमुख उपस्थिती लाभली, तर मुख्य अतिथी म्हणून ऋग्वेद सुवर्ण वार्ता नागपूरचे मुख्य संपादक दिनेश येवले व पुणेचे मुक्त पत्रकार आत्माराम ढेकळे हे उपस्थित होते. सन्माननीय मान्यवरात प्रमुख पाहुणे म्हणून माजी नगरसेविका सौ योगिताताई नागरगोजे, सामाजिक कार्यकर्ते गौरव सोनार हे देखील उपस्थित होते. सर्वप्रथम कार्यक्रमाच्या प्रमुख पाहुण्या सौ उमाताई खापरे यांची उपस्थिती नंतर सर्व महिलांनी त्यांचे आगमन होताच टाळ्यांच्या गजरामध्ये स्वागत सत्कार करण्यात आले. त्यानंतर सर्व पाहुण्यांच्या हस्ते गजानन महाराज व संत शिरोमणी नरहरी महाराज यांचे पूजन करून दीप प्रज्वलन करण्यात आले. त्यानंतर सर्व पाहुण्यांना आसनस्थ करण्यात आले. स्त्री शक्ती फाउंडेशनच्या महिला पदाधिकारी यांचे उपस्थित पाहुण्यांना शाल, श्रीफळ, पुष्पगुच्छ व संत शिरोमणी नरहरी महाराज यांची प्रतिमा देऊन उपस्थित पाहुण्यांचा आदर्श परिचय देत स्वागत सत्कार करण्यात आले व मान्यवरांच्या हस्ते विजेत्या स्पर्धकांना गौरवचिन्ह देऊन बक्षीस वितरण करण्यात आले. या सोहळ्यात आमदार उमाताई खापरे यांनी आपल्या भाषणात महिला सशक्तीकरणाची आवश्यकता असे सांगून अर्चनाताई स्त्री शक्तीचे मोठे कार्य करीत असल्याचे नमूद करून त्यांच्या कार्याला गौरव करून कौतुक केले. यानंतर दिनेश येवले नागपूर व आत्माराम ढेकळे पुणे यांनीही मनोगत व्यक्त केले. या सोहळ्यात जागतिक महिला दिनानिमित्त महिलांचे शृंगार, मेकअप व हेअरस्टाईल बद्दल प्रात्यक्षिकासह सौ सारिका सोमवंशी यांनी माहिती दिली. या कार्यक्रमात सोनेरी ग्रुप प्रकाशित दिनदर्शिकाचे प्रकाशनही मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले व ऋग्वेद सुवर्ण वार्ताच्या वृत्तसंपादिका या पदावर अर्चनाताई सोनार यांची नियुक्ती करण्यात आली. या सोहळ्याचे उत्कृष्ट सूत्रसंचालन सौ नीता बागडे यांनी केले. सोहळ्याच्या आयोजनात सोनेरी ग्रुपचे उपाध्यक्ष आशिष बागुल यांनी मोलाचा सहभाग घेऊन मेळावा यशस्वीतेसाठी प्रयत्न केले. तसेच संपूर्ण कार्यक्रमात सौ भारती भोळे, सौ राणी मगदुम, सौ साधना आरुडे, सौ ममता सोनार, सौ शीतल मंदानेकर, सौ सुप्रिया देसाई, सौ शैला फलफले, सौ शारदा रत्नपारखी, सौ ज्योती जोशी, सौ छंदिता मंडल, सौ दीपाली देसाई, सौ सुवर्णा कुंभार व सौ सीमा सांगळे, सौ करुणा मिस्री, सौ श्रद्धा बागुल, सौ कल्पना नटुरे, सौ मीना दळवी, सौ मनीषा मोटे, मीना आवटी, कुमुदिनी अटाळे, प्रतिभा गुरव, शुभांगी विभांडिक, ज्योती जोशी, वंदना मोटे. स्त्री शक्ती फाउंडेशन तर्फे जागतिक महिला दिन, वर्धापन दिन व राज्यस्तरीय पुरस्कार सोहळ्यात अनेक महिला सहपरिवार सहभागी झाल्या होत्या. या सुंदर कार्यक्रमाचे आयोजन बघून संपूर्ण महाराष्ट्रभर कार्यक्रमाच्या आयोजक सौ अर्चनाताई सोनार व आशिष बागुल यांचे कौतुक केले जात आहे. धन्यवाद. जय नरहरी, जय श्री गजानन.
आज फ्रेंड्स योगा ग्रुप या स्त्री शक्ति फाउंडेशन के अंदर में मैडम ने आज वुमेंस डे सेलिब्रेशन के लिए रखा था सब और ऊपर से जो मैडम का स्त्री शक्ति फाउंडेशन के अंतर्गत जो भी बाल संस्कार केंद्र और भजन का, ये सब का और जो गेम वगैरह सब मैम ने लिया था, आज वो प्राइज डिस्ट्रीब्यूशन था और सब हम सब ने मिल के उमा खापरे मैम जो आए थे आमदार, उनके हाथों से हम लोगों को मिला प्राइज़, उसके लिए बहुत अच्छा लगा. और मैम ने इतना अच्छा हर बार रखते हैं, बोलने का भी रहता है, मुझे कुछ चांसेस नहीं मिला, इस बार मिला है. इसके लिए सब फ्रेंड्स को बोलते हैं, ऐसे जो मैडम रखते हैं उसमें भाग लो और अच्छे से पार्टिसिपेट करो, तो फिर बहुत सारा अच्छे अच्छे ट्रॉफियाँ भी मिलेगी और आमदार मैडम को भी बुलाने को मौका मिलेगा और उनके हाथों से मिलेगा. धन्यवाद. सारिका मैम जो पार्लर का सेशन लिया, वो तो एकदम एक नंबर था. सब लेडीज़ को बहुत अच्छा लगा, सबने एकदम एंजॉय करके और एकदम सीरियसली देखा और उसका वो जो फेस है दोनों के ऊपर जो किया, ट्रीटमेंट दिया, एकदम A1. ये पार्टी मेकअप और एकदम डेली ऑफिस मेकअप, ये एकदम मस्त है. इसके लिए thank you Sarika ma'am.
फाउंडेशनतर्फे जे अर्चना मॅम जे कार्यक्रम राबवतात ते खरंच खूप चांगले असतात. त्याच्यातून आपल्याला खूप काही घेण्यासारखं असतं. लहान मुलांवरती तर ते बालसंस्कार केंद्र घेतातच आहे. त्याच्यामुळं खरंच मुलांना नवीन नवीन गोष्टी शिकण्यासारख्या मिळतात आणि आपण सगळ्यांनीच त्याचा फायदा घेतला पाहिजे. म्हणजे त्यांच्याकडून जे काही शिकण्यासारखं आहे ते आपण सर्वांनी खरोखर मनापासून शिकलं पाहिजे. आणि मी अर्चना मॅमचे खूप आभार मानते की मला त्यांच्यासारख्या शिक्षिका, मार्गदर्शक चांगले भेटले की ज्यांच्याकडून माझ्या मुलींवरती खूप चांगले संस्कार होत आहेत. धन्यवाद.
जोशी आणि सारिका मॅमनी आज पार्लरचं सेशन घेतलं होतं, तर ते खूप छान होतं. त्यांनी मेकअप्स पण खूप छान दाखवले. एक पार्टीवेअर आणि फॉर्मल वेअरचे दाखवले, ते खूप छान होते. Thank you.
Okay, आता
योगिता ज्ञानेश्वर नागरगोजे. खऱ्या अर्थाने आजचा हा स्त्री शक्ती फाउंडेशनचा कार्यक्रम म्हणजे एक नंबर होता म्हटलं तरी चालेल. अर्चना मॅमचं काम तर एक नंबरच आहे आणि या कार्यक्रमासाठी खास करून कार्यसम्राट आमदार उमाताई खापरे उपस्थित राहिल्यात, तर त्यांचं खऱ्या अर्थाने मनापासून आभार. आणि ताईंनी खूप सुंदर असं सांगितलं की अर्चना काय आहे हे आपल्याला तर सांगायला, म्हणजे आम्ही तर पाहतोच प्रत्यक्षदर्शी. आज महिलांना आरोग्याबरोबर आपण कसं राहिलं पाहिजे, टापटीप ऑफिसला कसं गेलं पाहिजे, पार्टीवेअरमध्ये कसं राहिलं पाहिजे, खूप सुंदर अशा टिप्स त्यांनी महिलांना आज दिलेल्या आहेत. अर्चना, तुझं मनापासून कौतुक करते. तुझा जो हा छोटासा वेलू लावलेला आहे तो आता गगनाला नक्कीच भिडणार आहे, यात शंकाच नाही. अशीच प्रार्थना मी श्री गजानन महाराज चरणी करते आणि थांबते. धन्यवाद.
प्रदेशामध्ये ऋग्वेद सुवर्ण वार्ता ही प्रसारवाहिनी जाते आणि अशा सामाजिक कार्यक्रमाचं वरतं संकलन करून ते प्रसारित करते. त्यामध्ये पुणे भागामध्ये आमच्या लाडक्या ताई अर्चनाताईंचं कार्य बघून आमचे मुख्य संपादक दिनेश येवले यांनी आज त्यांना वर्त संपादिका म्हणता येईल आपल्याला, वर्त संपादिका म्हणून आपल्याला एक पद जाहीर केलेलं आहे. त्यानुसार आपण सामाजिक कार्य करतच आहात. तुम्हाला प्रसिद्धीची हे नाही, पण याचा प्रचार प्रसार भारतामधल्या विविध प्रदेशात गेला पाहिजे, हे काम आता तुम्हाला करायचं आहे या वर्तसंपादक माध्यमातून. तुम्ही आभार म्हणा मला पद दिल्याबद्दल.
माझं नाव छाया शेंदूरकर. मी अर्चना मॅडमच्या क्लासला जॉईन झाले बऱ्याच वर्षापासून. भजनी मंडळाला पण जॉईन झाले आणि खूप छान शिकवतात. आणि आज त्यांनी जागतिक महिला दिनानिमित्त पार्लरचं सेशन घेतलं होतं, तर ते खूप सुंदर झालं आहे. आमच्या दोघींचे मेकअप केले, माझा पार्टीवेअर, याचा ऑफिस स्टाईल आणि सारिका मॅडमनी मेकअप केलेला आहे. तो खूप छान झाला आणि सगळ्यांना खूप छान समजला आहे. तर मी सगळ्यांच्या वतीने सारिका मॅमचे आभार मानते.
नमस्कार, मी सारिका. मला अर्चना मॅम यांनी स्त्री शक्ती फाउंडेशनच्या कार्यक्रमामध्ये स्त्री शक्ती फाउंडेशनच्या कार्यक्रमामध्ये वुमेन्स डे निमित्त महिलांना काही मेकअप दाखवा म्हणून सांगितलं होतं. तर मी ते सेशन माझं आज घेतलेलं आहे. डेली महिलांना फक्त पार्टीसाठी आणि डेली कसं राहायचं ह्याच्याबद्दल मी सगळ्यांना माहिती दिली आणि सगळ्यांनी खूप चांगली समजली पण. आणि अर्चना मॅम यांनी मला इथे बोलवलं त्याबद्दल मी त्यांचे आभार मानते. आणि अर्चना मॅम बरोबर सांगायचं म्हणजे मला जर कधी कंटाळा आला तर मी त्यांना आठवत असते. मी त्यांच्या ग्रुपमध्ये आहे, मग मला कंटाळा आला तर मी एवढा विचार करते की ह्या कशा उठून पळतात, आपणही पळायला पाहिजे, आणि म्हणून मी पण पळत असते. एवढंच मी त्यांच्याबद्दल खूप काही सांगू शकते बस.
आज आपण जागतिक महिला दिवसानिमित्त स्त्री शक्ती फाउंडेशनने तुम्हाला आपण एरवी आरोग्य वगैरे करतच असतो, भरपूर शिबिर राबवतो, पण आज आपण ब्युटिशियन्सला बोलवलं होतं आणि आपले सगळे जे राज्यस्तरीय स्पर्धा आहे त्याच्यामधनं आपण मुलांना बक्षिसाचं वाटप केलं. आणि ह्या कार्यक्रमासाठी आवर्जून कार्यसम्राट आपल्या उमाताई खापरे हजर राहिल्या आणि आपले प्रसिद्ध सुवर्णवार्ताचे जे संपादक आहेत ते नागपूरहून अगदी स्वतः वेळात वेळ काढून आपल्याला इथे आलेले आहेत, दिनेश भाऊ येवले. आणि आपल्या भावी नगरसेविका ज्या आहेत योगिताताई नागरगोजे या नेहमीच आपल्याला मार्गदर्शन करतात आणि सपोर्ट करत असतात, त्यासुद्धा इथे आलेल्या आहेत. आणि परत त्याच्यासोबत आपले मुक्त पत्रकार आत्माराम भाऊ ढेकळे यांनीसुद्धा आपल्याला वेळात वेळ काढून वेळ दिलेला आहे. आणि आपल्या आयोजकमध्ये जे आपले आशिष बागुल आहेत आणि गौरव सोनार आहे, त्यांनी पण आपल्याला खूप सहकार्य केलेलं आहे या कार्यक्रमामध्ये. आणि हा कार्यक्रम आपला एकटा नसून सर्वांचा मिळून आहे. शनेश्वर महिला मंडळाअंतर्गत आपण शनेश्वर ज्या स्पर्धा घेतल्या होत्या त्याचं पण आपण इथे अनावरण केलेलं आहे, त्याचे पण बक्षिसांचं वाटप केलेलं आहे. आणि या सगळ्या कार्यक्रमात माझ्या सगळ्या मैत्रिणींनी खूप साथ दिली आहे. अगदी पूर्ण सजावट करण्यापासून शेवटच्या खुर्च्या लावण्यापासून उचलण्यापर्यंत सगळ्यांनी जे सहकार्य केले त्या सगळ्या सहकार्याबद्दल सगळ्यांचे मी आभार मानते मनापासून आणि जय श्री गजानन म्हणते. माझे दोन शब्द.